सा रे पाटील सोशल फाउंडेशन अर्जुनवाड यांच्यातर्फे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून अर्जुनवाडमध्ये महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन फाउंडेशननं केलं होतं. यामध्ये खेळ पैठणीचा हा सई लकडे यांचा प्रसिद्ध कार्यक्रमाचं उत्कृष्ट आयोजन केलं. तसेच जिजाऊ मा यांच्यावर ॲडव्होकेट मालकर मॅडम यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर चव्हाण मॅडम यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच नंदाताई खोत, शरयू पाटील, राजश्री चौगले, आदर्शा चौगले, शोभा कोळी, स्वाती कोळी, शोभा डोंगरे, सुमन सूर्यवंशी, भारती परीट तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी तीनशे ते चारशे महिलांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिग्विजय ढवळे, दादा हलवाई, अनुप पाटील, दत्ता कोरे, विशाल सूर्यवंशी, विजय वाणी, विश्वजित करे, विजय वायचळ यांचे विशेष सहकार्य लाभले. प्रथम क्रमांक अपर्णा सचिन महाडिक, अर्चना रवींद्र महाडिक, पूनम रवींद्र चौगले हे विजयी झाले. Hirkani News करिता राहुल गायकवाड, शिरोळ तालुका प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.